बेसिक makeup जर करायचं असेल तर कमीत कमी तुमच्याकडे हे 10 प्रोडक्ट्स तरी असायलाच हवेत. तर आता ते कुठले प्रोडक्ट्स आहेत मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. म्हणजे तुम्ही जर मेकअपमध्ये बिगनर असाल तर तुम्हाला makeup कसा करायचा हे जर माहीत नसेल तर मी आज तुम्हाला ज्या काही स्टेप असणार आहेत मेकअपच्या, म्हणजे कुठलं प्रोडक्ट कधी वापरायचं हे तुमच्याबरोबर मी शेअर करणार. नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शीतल. मी दर आठवड्याला लाईफस्टाईल, फॅशन, makeup, beauty अशा वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओ घेऊन येत असते. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेलं बेल आयकनही प्रेस करा, कारण की मी जेव्हाही व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता बेसिक makeup करण्यासाठी आपल्याकडे कमीत कमी काही प्रोडक्ट्स तरी अवेलेबल पाहिजेच. तर आता कुठलं कुठलं प्रोडक्ट कधी कधी वापरायचं हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत आहे. तर चला मी व्हिडिओला सुरुवात करते. आता जे पहिलं प्रोडक्ट जे आहे ना ते आपल्याला वापरायचं आहे प्रायमर. आता तुम्ही कुठल्याही ब्रँडचं प्रायमर वापरू शकता. आता माझ्याकडे जे प्रायमर आहे ते मी हे ब्लू हेवनचं प्रायमर वापरते. हे माझ्या स्किन टाईपसाठी सुटेबल आहे, त्याच्यामुळे मी म्हणजे हे बऱ्याच मी 2-3 पॅकेजचे वापरलेलं आहे. तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही वापरू शकता. त्यामध्ये आता बऱ्याच ब्रँडमध्ये तुम्हाला प्रायमर अवेलेबल आहे. तर आपल्याला पहिल्या स्टेपमध्ये जे आहे ना ते प्रायमर लावायचं. आता प्रायमर काय काम करतं, जी आपली स्किन टोन आहे ती छान मॉइश्चराईज करून आणि एक इव्हन टोन देण्यासाठी आपण प्रायमरचा वापर करू शकतो. किंवा एक बेस चांगला बनतो makeup करताना, तर आपल्याला बेस जो आपला आहे तो एकदम सेट होण्यासाठी किंवा makeup आपला सेट होण्यासाठी आपण पहिली स्टेप जी आहे ती प्रायमर वापरणार आहे. तर पहिल्यांदा तुम्ही प्रायमर वापर. आता जे दुसरं प्रोडक्ट जे आपण वापरणार आहे त्यामध्ये तुम्ही जर चेहऱ्यावरती काही डाग वगैरे असेल तुमच्या, तर म्हणजे अंडर आय सर्कल असेल किंवा पिगमेंटेशन असेल, तुम्ही त्याच्यासाठी कन्सिलर किंवा कलर करेक्टर असंही वापरू शकता. पण जर तुम्हाला नसेल, जर आपल्याला नॅचरलच थोडंसं कमी याच्यातलंच makeup करायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट फाउंडेशन वापरू शकता. त्यामध्ये मी मेबेलिनचं फिटमी हे फाउंडेशन वापरते. माझा शेड याच्यामध्ये 128 असा शेड आहे. तुम्ही तुमच्या स्किन टाईपनुसार तुम्हाला जो शेड सूट होत असेल किंवा जो मॅच होतो तुमच्या स्किन टोनला, तुम्ही तो शेड त्याच्यामध्ये निवडायचा आहे. आता आपल्याला दुसरी स्टेप जी आहे ते आपण फाउंडेशन लावून घेणार आहे. दुसऱ्या प्रायमरनंतर आपल्याला लावायचं आहे फाउंडेशन. मग तुम्हाला जे आवडेल तुम्ही ते फाउंडेशन लावून छान हे करू. आता तिसरं प्रोडक्ट जे आहे ते आहे ब्युटी ब्लेंडर. जर तुम्हाला फाउंडेशनचा चांगला बेस पाहिजे असेल तर तुम्ही ब्युटी ब्लेंडर हे थोडंसं ओला करून एकदम स्मच करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यातलं पाणी वगैरे पूर्ण निथरून घ्यायचं आहे आणि त्याच्याने तुम्ही फाउंडेशन लावायचं आहे. जर तुम्हाला याच्याने थोडंसं अवघड वाटत असेल तर तुम्ही डायरेक्टली बोटाच्या साहाय्याने पण हाताच्या साहाय्याने तुम्ही छान स्प्रेड करून घेऊ शकता. एक इव्हन टोनमध्ये तुम्ही ते छान व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता तिसरं जे प्रोडक्ट आहे ना आपल्याला ते वापरायचे आहे लूज पावडर किंवा कॉम्पॅक्ट पावडर. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही लूज पावडर वापरली देखील चालेल किंवा कॉम्पॅक्ट पावडर वापरली तरी पण चालेल. आता मी जी वापरते इनसाईडची बनाना लूज पावडर आहे. आता मी चेहऱ्यावरती पण तीच लावलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान नॅचरल लुक दिसतो त्याच्याने. आपल्याला तिसरं जे प्रोडक्ट आहे बनाना किंवा लूज पावडर तुम्ही त्यामध्ये वापरायचे आहे.
आता आपली जी चौथी स्टेप असणार आहे ती आपल्याला आयब्रो फिल करून घ्यायची आहे. मग तुम्ही आयब्रो फिल करण्यासाठी आयब्रो जेल येतं ते पण वापरू शकता किंवा आयब्रो पेन्सिल पण वापरू शकता किंवा आयब्रोचं एक पॅलेट पण येतं, त्यामध्ये 2-3 शेड्स पण असतात, ते पण तुम्ही घेऊ शकता. पण मी आता वापरती जी आहे ती स्विस ब्युटीची ही आयब्रो पेन्सिल आहे. त्याला पुढे छान असं आयब्रो सेट करण्यासाठी पण दिलेलं आहे आणि एकदम हा ब्लॅक शेड आहे, तुम्ही असं वापरू शकता. हे जास्त महाग पण नाही आहे, एक जवळपास एक तुम्हाला 100 रुपयाच्या आतमध्येही जे आहे हे मिळून पण जातं. आपल्याला नंतर पूर्ण makeup सेट झाला, आता चेहऱ्याचं आपण प्रायमर लावून घेतलं. तुम्हाला जर कलर करेक्टर लावायचं असेल तुम्ही ते पण लावून घेऊ शकता, कन्सिलर लावून घेऊ शकता. त्यानंतर आपण आता लूज पावडर लावून घेतलेली आहे आणि नंतर आपल्याला जे आहे आपलं आयब्रो सेट करून घ्यायचं. तर आयब्रो सेटसाठी तुम्ही आयब्रो पेन्सिल नक्की वापरू शकता. आता आपण सुरुवात करणार आहोत आय makeup ला. म्हणजे आपलं जे पाचवं प्रोडक्ट जे असणार आहे त्यामध्ये तुम्ही I shadows किंवा तुम्हाला जे आईचं makeup साठी जे लागतं त्यामध्ये तुम्ही आय शॅडो वापरू शकता. माझ्याकडे हे छोटंसं आय शॅडो पॅलेट आहे, त्याच्यामध्ये बरेच प्रकारचे शेड्स आहेत, तुम्ही बघू शकता. त्यामध्ये इकडे खाली कलर करेक्टर पण ते पण दिलेले, म्हणजे आपल्याला जर पिगमेंटेशन जर लपवायचं असेल तर आपण त्याच्यामध्ये वापरू शकतो. तर मी आय makeup साठी एकदम मला जास्त आय makeup आवडत नाही, त्याच्यामुळे मी एकदम जे लाईट कलर आहेत तेच वापरते. त्याच्याकडे माझ्याकडे जास्त वापरला जाणारा हा ब्राऊनच शेड आहे, मी तो ब्राऊनच शेड जास्त त्याच्यामध्ये वापरते. आय makeup साठी आपल्याला आय शॅडो पॅलेट असणं गरजेचंच आहे. आता सहावं जे प्रोडक्ट आहे ते वापरायचं आहे आपल्याला आयलायनर. आयलायनर वापरण्यासाठी तुम्हाला जर इझी जात असेल तर तुम्ही लिक्विड आयलायनर पण वापरू शकता त्यामध्ये. आता माझ्याकडे हे लिक्विड आयलायनर पण आहे, तर मला लावण्यासाठी ते सोपं जातं, तर मी लिक्विड आयलायनर पण वापरते. पण तुम्हाला जर लायनर लावायची जर एवढी प्रॅक्टिस नसेल तर तुम्ही पेनमध्ये जे आयलायनर तर स्केचसारखं ते पण वापरू शकता त्यामध्ये, किंवा आपल्याला आपलं काजळ पेन्सिलसारखं पण आयलायनर येतं ते पण वापरू शकता. अदरवाईज तुम्ही काजळ पेन्सिल आयलायनर प्लस असं दोघं मिळून पण वापरू शकता, ती पण सोपी असते. आता सातवं प्रोडक्ट जे आहे तुम्ही मस्कारा लावू शकता. आपलं जे लॅशेस आहेत त्यांना मस्कारा पण लावता येईल, पण ऑलरेडी माझ्या लॅशेस जर बघितलं ना जास्त मोठ्या आहेत, त्यामुळे मी काही मस्कारा वापरत नाही. पण तुमच्या जर आयलॅशेस ज्या असतील एकदम बारीक असतील किंवा विरळ असतील, दिसत नसतील तर तुम्ही मस्काराचा वापर करू शकता. आता मस्कारा पण भरपूर ब्रँड्समध्ये मिळतो. लॅक्मीचं जर बघायला गेलं ना तुम्हाला फिटमीचं, तर त्यामध्ये 3 शेड 3 याच्यामध्ये मिळतो, पॅक मिळतो, आयलायनर, काजळ आणि मस्कारा असा 3 सेट मिळतो. तुम्ही तो पण घेतला तरी पण चालेल त्यामध्ये. त्यानंतर आठवं जे प्रोडक्ट आहे ते आपल्याला वापरायचं आहे हायलायटर आणि ब्लशेस. तुम्ही ब्लश जर ब्लश ऑन असेल तुमच्याकडे सेपरेट तर तुम्ही ब्लश ऑन पण त्याच्यामध्ये लावू शकता, अदरवाईज हायलायटर पण वापरू शकता. आता हायलायटरमध्ये पण याच्यामध्ये 3 शेड्स आहेत. हे पण स्विस ब्युटीचंच हायलायटर आहे माझ्याकडे. याच्यामध्ये पण एक गोल्डन, एक सिल्वर आणि असा एक क्रीमी याच्यामध्ये थोडासा पीच याच्याकडे जाणारा तो शेड आहे. तर तो असे माझ्याकडे 3 याचा हायलायटर आहे. तर आपण हायलायटर पण करू शकता. म्हणजे जे जे पॉईंट्स आपल्याला चेहऱ्यावरती हायलाईट करायचे आहेत, जसं काही नोज झालं किंवा चीन झालं किंवा फोरहेड किंवा आपल्याला जे ब्लश ऑन लावता तिथे आपल्याला जर हायलाईट करायचं असेल, जे पॉईंट आपल्याला हायलाईट दाखवायचे आहेत तर आपण तिथे हायलायटरचा वापर करायचा आहे. आणि त्यानंतर जे दहावं प्रोडक्ट आहे ते आहे लिपस्टिक. आपल्याला लिपस्टिक लावायची आहे. लिपस्टिक लावण्यासाठी तुम्ही पहिले लिप ड्रॉ करून घेऊ शकता. जर तुम्हाला लिपचा शेड जो शेप आहे तो जर व्यवस्थित पाहिजे असेल तर तुम्ही लिप लायनरने पहिले लिप ड्रॉ करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर तुम्ही लिपस्टिक लावू शकता किंवा तुम्ही डायरेक्ट पण लिपस्टिक लावू शकता. तर मी आता याच्यामध्ये स्विस ब्युटीचं लिपस्टिक वापरते. हे असे म्हणजे अशा प्रकारे बऱ्याच आपल्याकडे लिपस्टिकचे शेड्स अवेलेबल असतात. तुम्ही तुमच्या स्किननुसार किंवा तुम्हाला जो शेड आवडत असेल तुम्ही त्याच्यामध्ये तो लावून घेऊ शकता. आता मी तुम्हाला हे जे प्रोडक्ट दाखवले आहेत हे अगदी 300 रुपयाच्या आतमधलेच आहेत. कमी प्राइसिंगमध्ये तुम्हाला हे आपलं जे बेसिक makeup किट आहे ते तयार करायचं आहे. जास्त पैसे खर्च न करता तुम्ही अगदी एवढे जे प्रोडक्ट आहेत 1000 रुपयाच्या याच्यामध्ये घेऊ शकतात आणि तुमचं एक बेसिक makeup किट जे आहे ते तुम्ही रेडी करू शकता. त्यामध्ये आता एक जर प्रोडक्ट घेतला तर ऑलमोस्ट आपल्याला 2-3 महिने आरामशीर पुरतं. त्यामध्ये एवढी इन्व्हेस्टमेंट आपल्याला शक्य आहे. त्यामुळे आपलं एक मिनिमल छान बेसिक makeup किट असं आपण I hope तुम्हाला जे आपल्या बेसिक मेकअपचे जे प्रोडक्ट्स आहेत आणि काय ज्या स्टेप आहेत ते तुमच्या लक्षात आलंच असेल. जर लक्षात आता मी तुम्हाला फक्त जे आहे ते प्रोडक्टची काय स्टेप आहेत त्या सांगितलं आहेत, पण पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे आहे ॲक्च्युअल कसं करायचं प्रायमरपासून तर लास्ट स्टेजपर्यंत लिपस्टिक लावण्यापर्यंत त्याचा पूर्ण एक डेमो शेअर करेल. तर तो आपण पार्ट 2मध्ये बघू हवं तर. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. भेटूया पुढच्या अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.